आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
ग्रामस्थ मंडळ मोहने कोळीपाडा द्वारा आयोजित माघी सार्वजनिक गणेशोत्सव. सालाबाद प्रमाणे यंदाही ग्रामस्थ मंडळ मोहने कोळीवाडा आयोजित मागील सार्वजनिक गणेशोत्सव, अखंड हरिनाम उत्सव, ज्ञानेश्वरी पारायण उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. गेल्या अनेक वर्षापासून ग्रामस्थ मंडळ मोहने कोळीवाडा यांच्याद्वारे हा उत्सव पारंपरिक पद्धतीनं साजरा होत असून विभागातील नव्हे तर शहरातील अनेक गणेश भक्त येऊन दर्शन घेत प्रसादाचा लाभ घेतात. पूर्ण सप्ताह चालणारा हा कार्यक्रम आरती, भजन, कीर्तन व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन करत पार पाडण्यात येतो. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष सुभाष पाटील, उपाध्यक्ष लक्ष्मण उत्तरे, सरचिटणीस रमेश कोळकर व समस्त पदाधिकारी, कार्यकर्ते हे अथक परिश्रम घेत आहेत. या मंडळाच्या वतीनं हे नेहमी शहरांमध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. सर्व समाज व सर्व धर्म लोकांना घेऊन प्रत्येक कार्यक्रम आनंदानं साजरा करतात. या मंडळाचे अध्यक्ष सुभाष पाटील हे नेहमी लोकांच्या मदतीला धावत असतात. कुठल्या प्रकारच्या समाजामध्ये लोकांमध्ये जे गरज आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात.
मोहने कोळीवाडा माघी गणेशोत्सव जवळजवळ चाळीस वर्ष पूर्ण होत आहे आणि याच्यासाठी टोटली इथल्या परिवाराला, या टोटल मोना कोळीवाड्याला माझ्याकडून शुभेच्छा आणि सगळ्यांचे आता चाळीस वर्ष झाले आणि पुढेही चालतं राहावं ही शुभेच्छा.
मागील चाळीस वर्षापासून या ठिकाणी अखंड हरिनाम उत्सव कार्यक्रम तसेच माघी सार्वजनिक गणेशोत्सव हा कार्यक्रम होत असतो. खरं म्हणजे या कार्यक्रमाच्या माध्यमातून संपूर्ण गावामध्ये अगदी हे वातावरण पांडुरंगमय, भक्तिमय आणि या ठिकाणी होत असताना भजन, कीर्तन, हरिपाठ या माध्यमातून एक चांगली जागृती, धार्मिक जागृती या निमित्ताने होत असते. आणि आम्हाला या कार्यक्रमासाठी या परिसरातील सर्व टाळकरी, वारकरी, मारकरी आणि श्रद्धेय व्यक्ती मदत करत असतात. या भागातील देणगीदार, व्यापारी हे सर्वांच्या सहकार्याने गेल्या चाळीस वर्षापासून ही परंपरा अखंडपणे सुरू आहे. धन्यवाद.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.